डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे अनाधिकृतचा पाढा. सदर वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या पंचवीस मे दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या आठवड्यात तीन भयानक असे अपघात घडले. पहिला अपघात होर्डिंग कोसळून अनेक जणांचा झालेला मृत्यू. दुसरा अपघात पुण्यातल्या कल्याणी भागातील पोर्शे गाडीनं दोघा जणांना उडवलं आणि तिसरा अपघात डोंबिवलीमध्ये केमिकल फॅक्टरीला लागलेली आग. या तीन घटनांच्या अनुषंगाने त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे अनाधिकृतचा पाढा. कोणत्याही शासकीय यंत्रणांचा गाफीलपणा कळत नाही. कोणत्याही शासकीय यंत्रणांचा गाफीलपणा कळत नाही. निष्पापांचे बळी गेल्याशिवाय अनाधिकृत काय आहे याचे उत्तर काही मिळत नाही. निष्पापांचे बळी गेल्याशिवाय अनाधिकृत काय काय आहे याचे उत्तर काही मिळत नाही. याचे उत्तर काही मिळत नाही. पुन्हा एकदा पहिलं कडवं, कोणत्याही शासकीय यंत्रणांचा गाफीलपणा कळत नाही. कोणत्याही शासकीय यंत्रणांचा गाफीलपणा कळत नाही. निष्पापांचे बळी गेल्याशिवाय अनाधिकृत काय आहे याचे उत्तर काही मिळत नाही. निष्पापांचे बळी गेल्याशिवाय अनाधिकृत काय आहे याचे उत्तर काही मिळत नाही. याचे उत्तर काही मिळत नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं, होर्डिंग कार आणि इमारती. होर्डिंग कार आणि इमारती सगळा अनाधिकृतचा पाढा आहे. होर्डिंग कार आणि इमारती सगळा अनाधिकृतचा पाढा आहे. ज्यांचे ज्यांचे गेले बळी त्यांचा न्यायासाठी लढा आहे. ज्यांचे ज्यांचे गेले बळी त्यांचा न्यायासाठी लढा आहे. त्यांचा न्यायासाठी लढा आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं, होर्डिंग कार आणि इमारती.
अजून बरंच काही. होर्डिंग, कार आणि इमारती सगळा अनाधिकृतचा पाढा आहे. होर्डिंग, कार आणि इमारती सगळा अनाधिकृतचा पाढा आहे. ज्यांचे ज्यांचे गेले बळी त्यांचा न्यायासाठी लढा आहे. ज्यांचे ज्यांचे गेले बळी त्यांचा न्यायासाठी लढा आहे. त्यांचा न्यायासाठी लढा आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव अनाधिकृतचा पाढा. कोणत्याही शासकीय यंत्रणांचा गाफीलपणा कळत नाही. कोणत्याही शासकीय यंत्रणांचा गाफीलपणा कळत नाही. निष्पापांचे बळी गेल्याशिवाय अनाधिकृत काय आहे याचे उत्तर मिळत नाही. निष्पापांचे बळी गेल्याशिवाय अनाधिकृत काय आहे याचे उत्तर काही मिळत नाही. याचे उत्तर काही मिळत नाही. शेवटचं आणि दुसरं कडून होर्डिंग, कार आणि इमारती. होर्डिंग, कार आणि इमारती सगळा अनाधिकृतचा पाढा आहे. होर्डिंग, कार आणि इमारती सगळा अनाधिकृतचा पाढा आहे. ज्यांचे ज्यांचे गेले बळी त्यांचा न्यायासाठी लढा आहे. ज्यांचे ज्यांचे गेले बळी त्यांचा न्यायासाठी लढा आहे. त्यांचा न्यायासाठी लढा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं अनाधिकृतचा पाढा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.